बघा, निशाने भाजी आणलेली आहे. कधी कधी मी डबा घेऊन जाते, कधी कधी जेवण करते इथं. तर
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तुम्हाला टायटलवरून आज कळालंच असेल आज आम्ही काय रेसिपी बनवणार आहोत. तर आता ते मम्मी सांगेल तुम्हाला.
तर बघा, या ओल्या चवळीच्या शेंगा आहेत, मी साफ केल्या. ह्या काही कवळ्या आहेत तर त्याचे असे तुकडे बनवले आणि काही दाणे आहेत निघतात ना त्याचे बी, तर ते असे काढले. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. हिरव्या मिरच्या घेतल्या मी, थोडा अद्रकचा तुकडा घेतला, लसूण घेतला, शेंगदाणे आणि चवीपुरतं थोडीशी मी तीळ घेतली, कारण तिळीचं पण स्वाद वेगळाच असतो, त्याच्याकरता मी तीळ घेतली. आता हे सगळं जे साहित्य आहे हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला गॅसवरती. तर मी तुम्हाला दाखवते. मग तवा ठेवलेला आहे, तवा गरम होतो तोपर्यंत शेंगा भाजलेल्या आहेत त्यावरती त्या खाते मी आता थोड्या.
आता मम्मीने भरपूर शेंगा आणल्या होत्या ना मम्मी ओल्या?
हो.
मम्मीला आवडतं, उकडलेल्या जास्त आवडतं.
या भाजलेल्या आहेत, म्हणजे तवा गरम होतो पर्यंत खाते.
<laughs> तर आता जे साहित्य आहे मम्मीने दाखवलेलं तर ते भाजणार आहे. हे आपले चवळीचे दाणे.
ते धुवायची आहे त्या, ते टाक ना तू तोपर्यंत.
आता टाकू मम्मी?
हो.
मिरच्या टाकून आधी शेंगदाणे आपले थोडे भाजलेले ना, या मिरच्या. नाशिकला पण चालू आहे पाऊस. आम्हाला पण कमेंटमध्ये नक्की सांगा ना मम्मी, कुठे कुठे पाऊस चालू आहे, कुठे नाही, है ना मम्मी?
हो.
आता हे मम्मीने धुवून पाणी टाकून ठेवलं त्याच्यात.
बघा मिरच्या टाकते मी.
मिरच्या काढून घेतल्या मम्मीने. आता लसूण. बरेच जण चवळीची भाजी करत असतील, सगळ्यांची पद्धत वेगवेगळी. मसाल्याची पण करतो ना मम्मी आपण लाल.
आता मी हो, गॅस बंद करते मी, तवा फार गरम आहे, त्यात तिळ उडून जाईल त्याच्याकरता.
मम्मी गॅस बंद केला तर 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 उडायला लागली तिथे.
तर आता हे मिक्सरमध्ये दळायचं आहे.
हे झालंय आता भाजून, आता हे मी दळते.
मध्ये मी टाकलं सगळं साहित्य जे बी काय आपण भाजलेलं आहे ते मसाल्यासाठी. आता हे दळून घ्यायचं आहे आपल्याला थोडं पाणी टाकून. मी मिक्सरचं भांडं लावलं मिक्सरला, त्यात थोडं पाणी टाकलेले, कमी पडलं तर मी परत टाकेल त्यात. आता हे दळते मी. थोडं पाणी टाकलं मी यात, थोडं घट्ट झालेलं होतं. बघा, पाण्यात टाकलेल्या होत्या मी चवळीच्या शेंगा ओल्या, खूप छान भाजी लागते याची. आणि ह्या गावठी आहे ना चवळीची शेंगा बाजारात दिसल्या मला तर मी लगेच घेऊन आली. काहीतरी नवीन वेगवेगळं खायचं असतं. हिरवा भाजीपाला खूप छान. बाकीच्या पालेभाज्या खूप घाण झालेल्या आहे, कारण पावसाने खूप सडलेल्या आहे, चांगल्या वाटत नाही खाण्यासाठी त्या. तर मी आता गॅस पेटवते. मी तेल टाकते यात कढईमध्ये आता बघा.
ही 2 नाही तर 3 जणांसाठी भाजी आहे.
हां, आणि मला एक कमेंट केली होती तर ताई तुम्ही हा जे तेल टाकता त्यातच हा मसाला टाकतात, तर करण्याची ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते. मी आमच्या गावाकडे अशी पद्धत करते, याची अप्रतिम भाजी लागते. अजिबात नाही ते तेलात तळायचं, कारण आपण आधी मिरच्या वगैरे सगळं भाजलेलं असतं, मग काय करायचं असते आपल्याला तेलामध्ये ते तळण्याची. त्यात फक्त जिरा मोहरी याची फोडणी द्यायची आणि हे पूर्ण यात कालवायचं. मी कधीच असा हा मसाला त्यात दळत नाही, भाजत नाही तेलामध्ये, कारण मला असंच आवडतो. आणि अशी भाजी तुम्ही करून बघा कशी वाटते ते.
बरं, म्हणजे आता हा मसाला यात टाकायचा आहे.
आणि तो जो जो मसाला मी दळलेला होता तो ह्या लगेच या कच्च्या ज्या चवळीच्या शेंगा आहेत ना त्यात टाकून दिला आणि ते डायरेक्ट फोडणीमध्ये टाकते. इतकं सुंदर लागतं आणि शिजल्यानंतर त्याची पूर्ण चव या शेंगांमध्ये उतरलेली असते, त्याच्यामुळं एकदम छान वाटतं ते. मी कधीच मसाला असा तळत नाही तेलामध्ये. हा हे शेंगदाणे असतात, तळायची काही गरजच नसते ना. आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी. आम्ही काय 2-3 मेंबर असल्यामुळे आम्ही थोडीच भाजी करतो.
याला अजून पाणी लागेल शिजण्यासाठी. ते फक्त जेवढं मी धुतलेलं आहे ह्या मिक्सरमधलं भांड्यातनं मसाला, तेवढं मी तुम्हाला दाखवलं आहे. आता मी कढाईमध्ये तेल टाकलं.
आपले आवडीचे जिरं, मोहरी काही लागत असेल ते, हळद वगैरे.
आधी जिरं टाकू का? तर मी तेलात मोहरी टाकते. जिरं टाकते, त्यातच हळद टाकते.
आता हे जे मम्मीने दळलेलं ते
जे मी दळलेलं आहे ते मी आत टाकते आता.
असं तरी आली आहे हो मम्मी.
शिजण्यासाठी पाणी लागेल, त्याच्यामुळे मी पाणी टाकते त्यात. खूप छान लागते ज्वारीची भाकर, पोळी, बाजरीची भाकर, कुठली भाजी घ्या, कुठली भाकर घ्या, पोळी घ्या, त्यात छान लागते.
गरम गरम.
हो, गरम गरम. आता मी चवीनुसार मीठ टाकते.
सॉरी.
कोथिंबीर उरली होती ती पण यात टाकून देते. किती छान दिसते बघा भाजी. आणि याच्याकडे लक्ष द्यावं लागेल, कारण ही शेंगदाण्याची भाजी वरती जाऊ शकते, त्याच्यामुळे ते इथंच थांबावं लागेल. तर मी थोडी बसते आणि सांगते.
उतू जाते.
हां, उतू जाते शेंगदाण्याची भाजी, उतू जाते. तर भाजी तिकडे शिजते, तर म्हटलं चला थोड्या वेळ आपण इथं बसू. कामावर जाण्याची पण वेळ होत आलेली आहे, तर मला कपडे पण चेंज करायचे आहे. तर आता जे काही आपलं मी माझ्या जीवनावर पुस्तक लिहिलेलं आहे, प्रकाशित केलेलं आहे, तर मला खूप जण म्हणतात आम्हाला पुस्तक दाखवा, पुस्तक कुठे मिळेल. तर आम्ही मोजकेच पुस्तकं छापलेले आहेत. आम्हाला जर जास्त प्रतिसाद मिळाला तर आम्ही वाचनालयामध्ये निश्चित तुम्हाला 2 टप्प्याने वाचून दाखवणार आहेत. आणि पुढे जर तुम्हाला माहितीच आहे आषाढी एकादशी येत आहे, तर त्याच्यासाठी मी नवीन नवीन तुम्हाला उपवासाच्या रेसिपी 2-3 तरी तुम्हाला मी दाखवेलच. तर चला आता मला जाण्याची पण वेळ झालेली आहे, तर तुम्हाला ते दाखवते मी. भाजी कशी झालेली आहे माझी.
भाजी आता हां उकळते, भाजी उकळते ना, मी दाखवते आता.
हो.
तू चेंज करते का तोपर्यंत?
हो, चेंज.
झाकण ठेवलं नाही मम्मीने, म्हणे उतू जाईल. तर मस्त उकळी आलेली आहे भाजीला, अजून कच्ची आहे, शिजायची बाकी अजून. झाकण जर ठेवलं तर मग उतू जाईल, तोच प्रॉब्लेम आहे, म्हणून मी लक्ष देते.
बघा, निशाने भाजी आणलेली आहे. कधी कधी मी डबा घेऊन जाते, कधी कधी जेवण करते इथं. तर इथं जेवण मी आता करणार आहे. तर सगळं सेम झालेलं आहे माझं, ग्रीन ग्रीन कलर, भाजी ग्रीन, साडी ग्रीन, ब्लाऊज ग्रीन.
तर हे बघा, मस्त भाजी अशी झाली आपली चवळीची, छान ग्रेव्ही. तर ही भाकरीसोबत
ज्वारीच्या भाकरी बरोबर छान लागते, चपात्यांबरोबर पण छान लागते. आता ज्याची त्याची आवड आहे, कोणी ज्वारी बरोबर खातं, कोणी चपाती बरोबर खातं. तर आम्ही दोन्ही याच्याने खातो, जे आवडलं ते. आमच्याकडे सगळ्या प्रकारचे पीठ असतात, बाजरी, तांदूळ, ज्वारी.
इवन नागलीचं पण राहतं मम्मी, ते पण ठेवते.
नागलीचं, खिशीचं सुद्धा मी उन्हाळ्यामध्ये ते सगळं जे नागलीचं पीठ बनवतात ते सुद्धा मी तयार करून ठेवते. उद्या मी तुम्हाला नागलीची पापडाची खिशी दाखवणार आहे. खास खाण्यासाठी आम्ही तयार करून ठेवलेले. 1-1.5 किलो पीठ मी फ्रीजमध्ये ठेवते, जेव्हा बी आपल्याला लागतं नाश्त्याला, त्यासाठी मी ते एकदम एवढी एवढी खिशी घेते. आम्ही सगळं मिळून खातात, तिघं जण आहेत आम्ही, ते सगळं मिळून खातात. साईड लागते नागलीची खिशी. तर मी तुम्हाला एक वेळेस तरी ती रेसिपी दाखवेल, खाण्यासाठी बनवून ठेवलेली आहे मी. ते इव्हन सगळे आमच्याकडे पीठ असतात, कुळथाचे पीठ, सगळ्या प्रकारचे पीठ जे बी काही आपल्याला लागेल ना, त्यावेळेस आपण ते घेऊन आणि करून खाऊ शकतो.
तांदळाचं. तर मम्मीला आता मी जे आहे ते इकडे तुला असं छान मी वाढून देईल, तर मम्मी जेवण करेल. आजची मस्त आज चवळीच्या दाण्यांची मम्मीने शेंगांची भाजी दाखवली आणि मम्मीने सांगितलंच तुम्हाला की आपल्या पुस्तकाचं थोडंसं आता वाचून मी दाखवणारच आहे सगळ्यांना. तर तुम्हाला अजून एक दाखवायचं होतं, मी बाहेर गेली होती काल, तर तिकडनं ना भाज्या आणल्या.
रानभाज्या आहेत.
हा, तर तिकडे आदिवासी जे लोक हरसूलला वगैरे राहतात ना, तर तिकडच्या ह्या भाज्या आहे. मम्मीने पण पाहिलं नाही, मी आता घरनं घेऊन आली. हे बघ मी, ही खुरसणीची आहे.
हो, खुरसणीची भाजी.
तर हे बघा, तुम्ही बघा, ही खुरसणीची आहे, ओली अशी. तर आणि हे टिंबडा का काहीतरी बोलले ते, तर ही ती आहे. तर ही भाजी बघा, त्याच्यावरची पानं बघ मम्मी.
खूप छान.
ही एकदम सोपी ती बोलले, उकळून घ्यायची, आधी धुवून घ्यायची, उकळून घ्यायची आणि कांदा लसूण नुसती फ्राय करायची, खूप छान लागते म्हणजे सुकी बनवायची. तर मी आणले आता दोन भाज्या, तर ह्या पण आम्ही करणारच आहे. आणि एकदम पटकन होतात नाही का, गरम गरम. तर ते बोलले नागलीची जर याच्यासोबत भाकर असली तर खूप छान लागेल म्हणे, आम्ही कारण की तेच खातो. आणि जे आपले शरीराचे काही आजार असतील किंवा काही किटाणू असतात, हे सगळं तुम्ही खा म्हणे, छान म्हणजे राहील बा, पौष्टिक राहील. तर असं आहे. तर आता मम्मीला पण निघायचं आहे. आज मम्मी लवकर चालली मार्केटला, मम्मीचा माल उरलाय, तर मम्मी निघालेली आहे. तर आजची रेसिपी, मम्मीचं जेवण पण झालंय. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि नक्की ट्राय करा, मम्मीच्या पद्धतीची ती. मम्मी ते जे डायरेक्ट मसाला टाकला, मी पण काही असेल वाटण मी पण तेलातच टाकते, पण ही मम्मीची पद्धत आहे, तर नक्की करून बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.